Kajal, काय काजल,
काय हो?
अरे बाहेर आहे ना.
काय हो?
अरे ती ट्रॅक्टरवाला आहे ना, ते ऐकून तुम्ही जाऊन ते सारखंच फोन करते या.
हा,
ते आपण पेरायला नव्हतं का ती?
ट्रॅक्टर. हा हा हा.
हा, तुझ्याकडे ते पैसे ठेवले, ते पैसे दे, ते देऊन टाकतो.
तुमच्याकडे नाहीत का काय पैसे?
आता माझ्याकडे कुठं रुपया राहिलाय का? तुझ्याकडे दिलते ना मी,
अहो काय अहो, असंच किती दिवस चालायचं?
त्याचे पैसे देऊन टाक म्हणते, ते सारखं माणसात म्हणतंय या.
अहो तुमचं मस्त खरं आहे, माणसामध्ये बोलतोय माणसामध्ये बोलतोय. मग मी त्यासाठी तुम्हाला किती दिवसापासून सांगते की एका ठिकाणी कुठेतरी टिकून राहा, चांगला कामधंदा बघा. तुमचं नीट तुम्ही एका ठिकाणी कुठं टिकून राहतच नाही.
अरे माणसाला काय गरीब असायची हवस आहे तवा, मला पण वाटतं ना काम करावा.
तो आता खरं आहे, पण मी म्हणते टिकून धरा हो काम. तुम्ही चार दिवस जाता एका ठिकाणी, परत दुसऱ्या दिवस चार दिवस, मग एका आडीनडीला कुणीच नाही तुमच्या उभा राहत, माहिती का तुम्हाला?
अरे पण टायमिंगला नाही, ही मला नाही आवडलं मग काय करायचं?
आवड आवडायचा प्रश्न नसतो. माणसाला कष्ट करायचं असलं ना माणसाने कुठं पण टिकून राहावं लागतं. आता तुम्हाला आहे ना संसार आहे, तुम्ही असे एकटे नाहीयेत. आणि हे बघा भैया, बघा हे किती दिवस मी असं खोटं घालून फिरायचं बायांमध्ये.
आता आहेत आपली वाईट वेळ चालली, येतं की आपलं पण दिवस
हा येत, आणि त्याच्यासाठी येत नसतात, ते आणावे लागतात, स्वतः कष्ट करावं लागतं.
येईन की मग अजून पा काय विषय पडलं या.
कुठं पाहुण्या रावळ्यांमध्ये मला जाता येत नाही, काय नाही, हे माहिती का असलं घालून.
आता मला तरी तुला असलं घालून हिंडवायची हवस आहे का? पण नाही आता काम कुठं चांगलं भेटत तर काय करायचं?
पहिल्यापासून तुमचं हे असलंच आहे,
पहिल्यापासून म्हणजे काय मी सारखंच घरी बसून राहतोय का?
सारखंच घरी बसून राहते. माणसाने सांगितलेलं, ज्या माणसांच्या संगती नको त्या माणसामध्ये जायचं, चांगल्या माणसाच्या संगतीत राहायचं नाही, काय नाही.
आता चांगलीच माणसं आहेत ती, तुला बाहेरून माणसं सांगतात वाईट आहे म्हणून तुला वाटतं वाईट आहे इथं.
बरं असू द्या,
बरं जाऊन चल, ती पैसे देऊन टाक. सारखं माणसात म्हणलं मला आवडत नाही तर देऊन टाक म्हणजे पैसे काय आहेत ती. नाही. ए चल लवकर,
येते येते. हे बघा एवढेच आहेत शेवटचे ठेवलेले पैसे, तेवढेच होते घरामध्ये. म्हणलं होतं कशाला लागते नाडी नडीला, पण झालं ते पण गेले.
मग आता देऊन टाकतो त्याच.
देऊन टाका. आणि ती पहिली दाढी करा, जस काय तुम्ही एवढे मोठे कामा धंदेवाले, तुम्हाला दाढी करायला पण टाइम नाही.
कामात आलं नाही, लोकांना द्यायला पैसे नाही तर दाढीला कुठून यायचं?
हा माझा नवरा म्हणून जरा नीट राहा, स्वतःच राहू द्या तिथंच,
हा चालतंय, त्यामुळेच नीट राहतोय.
त्यामुळेच नीट राहतो. तुम कसं हो, तुम्हाला चांगलं सांगितलं तरी तुम्ही तसंच बोलता, आणि कसं सांगा तुम्ही तसंच आहे.
काय तसंच आहे. बरं जाऊन दे, लय कटकट नको करू, मी आयुक्ताचे पैसे देऊन येतो.
या आणि ते बाबा काहीतरी कामाधंद्याचं नीटनेटकं बघा बाबा, मला लय वैताग आलाय.
हा चाल, रमेला आलो कोण सांगा बरं का.
बर बर, एका पानावर आहे मी.
काय टाकले नी?
सावकार पटापटा खेळा, इतक्या वेळ असतो इकडे.
विचार करून खेळायला लागते. हा का रेवडेव खेळतोय काय?
पान असं रप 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 चाललं पाहिजे.
सुट्टी बघून घ्या. पैसे तुझे पैसे सावकार तुमचे, याचे पोहोचले, याचे पोहोचले, तुमचे पैसे.
त्या आईला. होय, त्याच्याकडनं घे.
सावकार देतो की राव,
देतो म्हणजे
एवढं काय कुठं चाललो येतो आम्ही,
अरे चाळीस हजार झाली ना उधारी तुझ्याकडे.
देतो का आज ना उद्या देऊन टाकीन.
हो सुट्टी माझी झाली, तुमचा तुमचा गोंधळ घाला ना तुम्ही इथं कुठं.
हे बघ, ही माणसं माग लागतात बरं का माझ्या. तुला जमत नाही तर खेळाय कशाला येतो रे इथं?
आता होतं तेवढं तर खेळलो मी, आता आता माझ्याकडे नाही रुपया पण सावकार, मी तरी कुठून देईन तुम्हाला पैसे?
हे बघ, रुपया आहे नाही ते मला सांगू नको. इकडं मला पैसे लागते ते तीस हजार माझं आहे ना दोन दिवसात पाहिजे.
हे बघ तुमचं तुमचं गाण ठेवा एकामेकाला, पण मला आता मी सुट्टीचे पैसे पाहिजे मला सावकार. मला आज संध्याकाळपर्यंत इथलं इथलं रोख असावा, काय असेल ती.
हे बघ, हे अशी माणसं मागतात मला पैसे, कळलं का?
सावकार दोन दिवसात देतो की राव.
खेळाय खेळाय आता तुमच्याकडे पैसे नाही मग काय करताय?
अरे काय
तुझ्या तुझ्या आले सावकार, मला घेणं देणं नाही.
सावकार करीन काहीतरी मी, तुम्ही असं बोलू नका पण.
होय, करीन बिरीन तसं सांगू नको बरं का. केवढे रे एवढेवाले मला पैसे मागायला लागलेत. तुझं काय सांगतो रे? पैसा नाही तर खेळायला येत जाऊ नका इथं.
आता आता नाहीत खिशात रुपया पण राव, असतं तर लगेच दिलं असतं.
त्याचे पैसे आले, तुमचे पैसे नाहीत.
हे बघ हे बघ हे बघ, खिशात पैसे नाही ना तिथं झक मारायची नाही.
तू देऊन टाक ना कवर तू हे असं एखाद्या पैसे गिडगिडण्यापेक्षा देऊन टाक ना त्यांचे पैसे.
पण आ-
चाळीस हजार आहेत ह्याच्यात झाले, इथंच सोडायचे असते ते पैसे. काम धंदा बघावा काहीतरी मग.
आता होतं तेवढं आलो, मला वाटलं येते पैसे म्हणून आलो तुम्ही खेळायला.
माझं काय बोलण्याचं कारण नाही सावकार, मला संध्याकाळपर्यंत पैसे पाहिजे की काय डावपेव मोडून टाका. जवळ पैसे खिशाने येत नाही तवर येत नका जाऊ इथं.
सावकार करतो काहीतरी मी पैशाचं.
ते बिचारा दिवसभर काम करता येत तपलं मजुरी करू काय करू, पैसे आणताना उठ नसले होते उठून जात.
करतो.
पैसे नाहीत तर बिनलाजी म्हणे येता काय इथे.
आता होतं तेवढं खेळलो सावकार, करतो काहीतरी मी पैशाचं.
अरे काय करतो हे असली आहेत ना लागाळी, मला माहितीये. रुपये द्यायचा होणार नाही याच्या ज्यांनी.
आपण बघतो करतो काहीतरी
करतो म्हणजे काय, लायकी नाही ते झक मारायला आला खेळायला. होय रे कुत्रे हो.
सावकार, लायकी बिकी ना काढ राव, करतो मी पैशाच काहीतरी. आता होतं तेवढं होतं तेवढंच हे केलं, दोन दिवसात तुमचं देतो पैशाचं काहीतरी मी करतो.
लायक लायकी लायकी काढू नको म्हणजे लायकी आहे का तुला? लायकी आहे का?
लायकी नसते जाऊन सा
आणि मी सांगतोय व्यवहाराने इथले रोखीचे व्यवहार ठेवा. मी तर आधी ना किटी काढून घेणार आणि ती काय असेल ते रोख भरायचे पैसे, आणि ते त्याशिवाय आपण दावत चालू करणार नाही. आता यायचं असलं फोन करून बोलून घेता आणि असं पैसे मागायचे वेळ आणता माझ्या.
हे असली जखमारी करतात ना इथं येऊन.
नुसतं सावकार म्हणायला पैसे द्या आणि तुम्ही बघ तुझं काम धंद्याच बघ आणि पैसे दे यांचे.
हा देऊन टाकतो.
हे बघ, दोन दिवसात दोन दिवसात पैसे नाही दिले तर दारात येऊन बसन मी. नाटक करते.
त्याला वाट सोडा. हे तर घेऊन ये घरी.
ते ट्रॅक्टरचं पार्ट आलं कर त्यो.
हम्म, आलाय आलाय आजच आलाय.
हॅलो
सावकार तेवढे पैसे टाका ना, सकाळचे आपण पत्ते खेळलेले.
हार टाकतो ना बाबा, एवढा काय घायला आलाय तू?
गायला म्हणजे ती मी म्हणतो ना, व्यवहार आणि व्यवहार असावा, ती परत विसरून गेलं, डोके मागून गेलं, नको कटकटच नको माझ्या मागे, मला पैसे टाका, बाकी सोय कर.
हा हा, देतो देतो पैसे देतो तुझे, संध्याकाळपर्यंत देऊन टाकतो.
कशाची सांगा का, मी आलोय कर्जतला, मला पैसे लागत तिथे माझ्या पा- खात्यावर सोडा आणि तुमचं तुम्ही ज्याच्याकडून असेल त्याच्याकडून नंतर घ्या. मा- माझा माझा करा क्लिअर, तुमचं तुमचं बघा तुम्ही काय असेल ती.
देतो राव, काय गाव सोडून पळून चाललोय का मी? थोडा वेळ तरी थांबतान का नाही?
गाव सोडा, आज मी कर्जत मध्ये गुतलोय पण हा माझं काम करा ना तुम्ही, बाकीचं काय सांगता, गाव सोडून आणि हे सोडून ते तुमचं तुमचं बघा.
बरं चालतंय, करतो मी काहीतरी सोय.
हा, नाही आता थांबलोय मी, माय पैसे टाका मग पुढे आला.
हा बरं, थोडा तर दम काढतान का नाही?
हा एक पाच मिनिटात पाठवा मला.
त्या हिला या हर्षाच्या, हे बघितलं काही, हे दीड दमडीचा माणूस मला फोन करतोय आणि पैसे मागतोय.
एक काम करू, आधी पहिलं हर्षाच्या घरी जाऊन पैसे आपले वसूल करू.
पैसे द्यायला काय नाही रे, मी माझं पैसे दिले असते, पण कसं आहे माहितीये का, मी असंच पुढे जर फेडीत राहिलो, ह्यो मागची उतारी देईन का मला?
नाही नाही,
देईन का आणून सोकवण का नाही?
सुकून सुकून बरोबर. एक काम करू, त्याच्या घरी जाऊ आणि पैसे वसूल करू डायरेक्ट.
हा चालतंय, एक काम कर, चल त्याच्या घरी.
चला.
कुठे गेला? आणि हे बघ, तो असू नसू घरातली काहीतरी वस्तू उचलायची नाही तर डायरेक्ट काय.
ठीक आहे, घरी आहे त्याचं. चालतं चला.
चल थांब इथंच, मी बोलतो. हर्षद, ओ हर्षदराव. हा
कोण आहे? काय हो?
अ, अ, ए, बारक्या, अरे ते ट्रॅक्टरचं काम बघ आपलं होतंय का नाही? हा काय तू बी इथं बघत बसला?
ठीक आहे, लगेच बघून घेतो, लगेच बघून घेतो.
जपळ. हर्षदराव आहेत का नाही घरी?
सकाळीच कामानिमित्त बाहेर गेले ते.
<laughs> अहो कामाला जाते ठीक आहे, पण जरा आमच्याकडे बी लक्ष द्यावा.
म्हणजे
अहो म्हणजे आमची उधारी हो, तीस हजार उधारी झाली आमची.
तीस हजार?
हा
एवढी कशाची उधारी? आणि
<laughs> आता उधारी काय जाते बघा वाढत अशी महागाई प्रमाणे.
अहो पण तीस हजार आम्ही त्यांनी घरात सुद्धा नाही मॅडम मला दिले कशाला, मी एवढी कशी काय उधारी?
आता बघा तुमचा नवरा काय करतोय ते आता आम्ही कसं लक्ष ठेवणार त्याच्यावर? पैसे घेऊन गेला हे तर खरं आहे का नाही? हा हा, बघा हो तुम्ही, तुम्ही एवढ्या चांगल्या म्हणजे समजूतदार, सांगा हो चार शब्द नवऱ्याला. हा <laughs>
अं, नाही ते आल्यावरती मी बोलते त्यांच्याशी, पण
नाही आता आम्हाला त्रास देणं बरोबर आहे का सांगा बरं तुम्ही असं?
नाही सांगते मी त्यांना काय असेल ते.
हा, नाही सांगा बर का, पण काय उग उद्या आम्हाला वसूल करायला लागलं तर मग. <laughs>
नाही देतील ना ते, तसे नाही ठेवत कोणाचे पैसे नाही ठेवत, उशीर होतो पण देऊन टाकतात.
हा हा कसं आहे आता आपलं नातं जवळच पडतं, आपले संबंध चांगले आहेत म्हणून नाही आम्हाला बरं का त्रास देऊ वाटत एखाद्याला, पण आमचं बी पोट पाणी आहे ना, तुम्ही सुद्धा विचार केला पाहिजे थोडा.
हा ते पण आहे.
हा नाही कसं आहे माहितीये का, दिलं तर ठीक, नाही तर आम्हाला वसूल बी करता येतं बरं का.
नाही तसं एवढं काय करायची गरज नाही, मी सांगते देव जरी उशीर झाला ना दोन चार दिवस तरी ते देऊन टाक.
हा हा, दोन चार दिवस नाही, दोनच दिवस.
मग अहो दोन दिवसामध्ये एवढे तीस हजार ते कुठून आणणार? त्यांना धड नीट काम धंदा पण नाही. मग नाही त्यांनी दिलं माझ्या भरोश्यावर तरी ठेवा मग जरा.
आता आम्ही एवढं तुमच्यासाठी करतोय, तुम्ही आमच्यासाठी थोडंफार केलं पाहिजे ना. हा काढावा त्रास माणसानी, करावं कुठून तरी ऍडजस्ट. आम्ही संध्याकाळी कसं काय द्यायचं, आमच्या मागं बी लोक लागल्यात. हा थोडंफार समजून घ्या, तुम्ही समजूतदार दिसताय होय.
बघते मी आले ना लगेच सांगते त्यांना, ते करतील तुम्हाला फोन करतील ना, ते भेटायला येतील मग.
चालते चालते, येऊ का मग आम्ही? हा हा नाही एखाद दिवशी येईन डायरेक्ट जेवण करायलाच होय.
हा या ना. काय पाणी वगैरे काय? हा या ना,
चा- येऊ का मग? तेवढं सांगा बरं का आवर्जून आमचं काम.
सांगते. कुणा कुणाचं तरी ह्या माणसाने करून ठेवले काय माहिती. नाही नाही ते ऐकून घ्यावं लागतंय बाहेरच्या माणसाचं. न- किती सांगा किती सांगा माणूस आहे ना तीच वेळ आणतं माझ्यावरती. एक झालं की एक, एक झालं की एक दारामध्ये येते. तर त्यांना आता आले ना काय ते सांगून ठेव टाकते शेवटचं.
इकडे काय बसली?
का बसले म्हणजे? नाही नाही ते कुटाने वाढल्यावरती असंच बसावं लागेल ना.
काय झालं होतं?
काय झालं म्हणजे? तुम्ही मला काय सांगितलं का काय? तुम्ही विचार करा, तुम्ही बाहेर इतकल्या उधारा करता, किती रुपये उधारी केली तुम्ही त्या माणसाची? गाव गावातल्या त्या सावकाराची किती उधारी केली?
किती म्हणजे?
किती म्हणजे किती सांगा ना, तुमच्या तोंडाने ऐकायचे मला.
सगळं तीस एक हजार रुपये असतील.
तीस एक हजार असेल, तुम्ही त्यातला रुपया घरात दिला दिला का?
नाही.
मग काय केलं तुम्ही पैसे?
अरे मला वाटलं जास्त पैसे तर म्हणून मी त्याकडून पैसे घेऊन तिकडं हे केलं.
ते केलं घरामध्ये सातशे रुपये तेवढे ठेवले होते, ते पण तुम्ही सकाळी माझ्याकडून घेऊन गेले. काय खायचं घरामध्ये माणसाने?
मला वाटलं ते टॅक पत्ते खेळून पैसे येतील, मग ट्रॅक्टरवाल्याचे देईन अन परत माघारी तुझे सातशे रुपये तुला आणून देईन.
खरंय तुमच्यासारखा नवरा पत्त्या खेळून आजपर्यंत कोण सुधारले हो पत्त्या खेळून? तुम्ही लागले मला सांगायला.
मला वाटलं येतं पैसे, मी काय असं काय घालवायसाठीच गेलतोय तेव्हा काय मला काय पैसे घालवायची हवस आहे?
मला माहिती आहे का तुम्ही हे कधीपासून ना धरलाय पण पत्त्यांचा, मला तर काहीच माहिती नाही ह्याच्यामधलं. मला तर माहित असेल तुम्ही असे पैसे येऊन पत्त्यावरती उडवता तर रुपया तुमच्या हातात नसा लागू दिला मी. ते तुमचं तुम्ही ना काही करा, पण हे असले भंगार माणसं आहे ना दारामध्ये यायला नाही पाहिजे. तो माहिती आहे का तो कसा बोलत होता?
तू घरी आलता काय तू?
घरी आलता का म्हणजे मी उगाच बोलायला लागले का? मला कळालं कसं काय? बरं झालं तो का घरी तरी आला म्हणून तरी मला कळालं, नाही तर आतापर्यंत कळालं पण नसतं.
आज त्याचे पैसे कुठून द्यावं हेच कळणार नाही मला.
कुठून द्यावं म्हणजे मला माहिती आहे का कुठून देणार तुम्ही? त्याच्याशिवाय किती चार चार माणसं अजून दुसऱ्या दारामध्ये येतात, ह्याचा पैसा त्याचा पैसा त्याचा पैसा कुठून आणायचा माणसाने?
ए तू का बस, तू देणार का पैसे?
मी देणार का म्हणजे लोक चार चार वेळा दारात येतात माझ्याच.
अरे माझं मी घेतल्यात ना, माझं मी बघतो ना काय करायचं ती.
काय बघणार आहे तुम्ही? आ
पण तुला मध्ये बोलायची गरज आहे का? माझं मी
ओ हर्षदराव, सावकाराने बोलवलंय.
बोला की. बरं मी बघतो सावकार काय म्हणतात, येतो माझ्या घरी.
जा या.
चल सावकार बोलिल होतं.
हा आला का तुम्ही?
हा
अरे पैशाचं बघा म्हणलं आपलं.
तुम्हाला म्हणलं ना दोन चार दिवसात काहीतरी करतो.
दोन चार दिवस असतात का कुठं?
आता लगेच लगेच ऍडजस्ट व्हायचं नाही, तुम्हाला माहिती आहे ना कुठं कामाला नाही काय नाही, त्यामुळे रुपया नाही माझ्याकडे.
अहो, कामाला नाही तर माणसाने माच करू नये, खेळायचंच नाही ना तू.
अहो, माणूस खेळतं काय यासाठी पत्त्या, पैसे यासाठीच खेळतं, घालवायसाठी कोण खेळत असतं का?
काय
पण आता गेले तर तर काय करणार मी तरी?
आता गेलं तर देऊन टाकायचे पटकन ज्याचे घेतले त्याचे पैसे. हा पटतंय का तुला हे?
नाही बस पटत, पण आता माझ्याकडे असतं तर मला लगेच दिलं असतं की.
नाही नाही, आता तुझ्या घरी गेलतो मी, बायको बोलली तुला राग आला का नाही? तो माणूस मला दहा वेळा फोन करतोय, त्याचं काय करायचं मी?
मग आहे पण आता काय, आता लगेच असतं तुम्हाला लगेच दिलं असतं. आता मी तरी काय करणार मला सांगा बरं तुम्ही. जसं येतं तसं देतो म्हणतोय ना मी.
हे बघ, तू कोणाच्या हातापाया पड, कोणाकडनं उधार घेऊन ये, काही कर. अरे तू मोठा माणूस आहे बाबा, तुला शोभतंय का असलं वागणं? हा
काय ह्याचा मोठा माणूस सावकार, गरीबाची चेष्टा करताय तुम्ही.
<laughs> नाही राव, मी घरी गेलतो तुझ्या, मी बघितलंय अ मोठी प्रॉपर्टी आहे का, भली मोठी प्रॉपर्टी आहे तुझ्याकडे.
हा माझ्याकडे प्रॉपर्टी? आता पडकं घेतलं तर माझ्याकडे दुसरं काहीच नाही, कसली प्रॉपर्टी माझ्याकडे?
अहो आमच्या नजरेने बघा तुम्ही जरा, हा साधी माणसं आहे का तुम्ही? काय लका तुम्ही?
सावकार गाई नाही घरी, शिळी नाही, काय कसली प्रॉपर्टी म्हणताय तुम्ही सावकार?
अहो गाई नाही पण बाई तर आहे ना.
काय
अहो पैसे नसते तर बायको घाण ठेवा राव, पण पैसे देऊन टाका माझे.
ओ सावकार पटत का तुम्हाला ही? हा सावकार असलं म्हणून काही करायचं काय? बाई बाईचं नाव कसं काय घेतलं?
हा?
हा काय
ऐ, ऐपत नाही तर बायको बी नको ना सांभाळू, मग एवढा राग येतो का?
सांभाळू नको माझी.
हे बघ,
अरे सावकार तुला लाज फीज वाटते का नाही? काय तू जी नाही तीच बोलायला लागलाय का लगेच? बाईवर नजर गेली पार तुझी. सावकार काय बोलताय तुम्ही, पटतं का तुम्हाला?
अरे पटतंय का म्हणजे? साधा सरळ सल्ला दिलाय तुला, ठेवा बा बायको घाण, काय होतंय?
बायको बायको गाण असते का? बायको गाण असते
ए या बघ,
काय हे बघ
हे बघ म्हणजे काय झालं काय? काय
अरे त्याला उधारी मागितली तर राग येतोय त्याला.
तो म्हणतोय पैसे त्याच्या.
राग येतोय मग?
तो पैसे दे म्हणतोय, पैसे नाहीत तर म्हणतो बायको काय ठेवू. अशी कुठे भाषा असते होय ताई?
सावकार काय तुम्हाला पटतं काही? पार तिथपर्यंत पोहोचले का? आधीच नाव बदनाम तुमचं आणि परत वरून असं करताय.
आम्ही तुमच्या घराकडे वाईट नजर टाकलं प- पटेन का तुम्हाला? सांगा मला फक्त.
हे बघ बाबा, तू एक तर त्यांच्या आठ दिवसात दहा दिवस दे, मी मध्यस्थी राहतो, पण त्याचे पैसे देऊन टाक.
आठ दिवसात देतो म्हणलं तर म्हणते बाय काय ठेवू. आठ आणि दहा दिवस कुठं असतं का? लय भारी प्रॉपर्टी तुमच्याकडे.
साहेब सावकार, एक- इतक्या लवकर एवढी मोठी रक्कम जमा होणं शक्य नाहीये. त्यांना एक दोन महिने सवलत द्या, भले ते जर बँकेच्या व्याजाने एक टक्क्याने घ्या.
अरे पण हात टाकलाय त्यांनी माझ्यावर हात.
हात टाकला तुम्ही त्यांच्या घरच्यांवर हात टाकता, तुम्हाला तरी पटतं की? हा,
हे बघा, घरच्यांवर हात टाकला नाही.
पैशाशी बोलायचं ना मग घ- घरची काही इज्जत नाही का? थोडीफार इज्जत ठेवा. आता एक दोन महिने सवलत द्या त्याला मोजून.
हे बघा, तुमच्या समोर सांगतोय त्याला, एक महिन्यात जर पैसे भेटले नाही.
दोन महिने म्हणलं मी आता, दोन महिन्याची मुदत पाहिजे.
दोन महिन्यात मी पैसे देऊन टाकतो, पण परत बायकोचं नाव नाही घेतलं पाहिजे माझ्या, अजिबात नाव घेत नाही.
आणि तू पण तू पण नादी लागू ना. हा चल तू निघ उपड. शोभत की असं करू नका ना.
ए बारक्या, गावभर सांगू नको आता हे झालेलं. हा, चल.
तुला कळतं का रे?
आता काय करणार ते पैसे?
आम हो हे बघ, मोठ्यांचे शोक धरू नको तू. आमचं वेगळं आहे, आमचे व्यवसाय सेट येत. हा शेती आहे आम्हाला सगळे. तो आमच्या नादी लागून आमच्या खेळातून बसतो, त्या सावकाराच्या नादी लागत. हो, आज त्या बायकापर्यंत गेला, उद्या उचलून नेलो, पळून नेलो, काय करशील तू?
आता नाही, नाही नाही, आता नाही, परत नाही पत्ते खेळणार मी.
सुधार जरा काहीतरी कामाधंदा बघा आणि त्याचे दोन महिन्यात पैसे मिटव. मला मध्येच ते ठेवलंय. जरा सुधार, ही सांगायची गोष्ट वेगळी आली.
नाही, पैसे सुरुवातीला दहा हजार होते ना, तेव्हा मला वाटलं परत येताना पैसे त्याचे मी देऊन टाकीन. केव्हा बघता बघता तीस चाळीस हजार झालं, कळलंच नाही.
मग आता एक काम कर, सरळ सरळ नाद सोडून दे, ते पैसे देऊन टाक त्यांचे, आणि परत असले धंद्यात वादात हे पडू नको.
नाही नाही, आता कुठतरी काम धंदा बघतो,
हा हे जुगार हे तुझे काम नाहीये कोणाचंच नाही, मी तर करावंच नाही म्हणेन.
काम बघतो कुठतरी उचल घेऊन देऊन टाकतो.
देऊन टाक तेवढे पैसे.
हा टाकतो मी.
काय हो?
एवढा शेंगा फोडूस तर ती मशीनच घेऊन आला असतो मी.
मशीन घेऊन आलो असतो, पण येत आहे का घेऊन? नुसतं बोलताय तसं.
बरं आलो संध्याकाळी घेऊन.
हा, आणा आठवणीने.
तर तुला माहिती का काय झालं आता?
काय झालं?
ते आता पत्त्या खेळायला बसलो होतो आणि हर्षदकडे पैसे झाले सावकाराचे,
हा, मग?
त्याच्याकडे काही पैसे नाहीत आणि सावकाराची त्याच्याकडे तीस हजार रुपये उधारी.
बाई ग.
सावकार म्हणला माझे पैसे टाक, ते म्हणला देतो दोन दिवसात.
हा हा.
ती काय दमच खाय ना सावकार. त्याच्या घरी गेला, त्याची बायको होती एकटी, तिलाच बोलला डायरेक्ट माझे पैसे द्या नाही तर तुम्ही माझ्यावर चला.
हम्म. अहो हा येड आहे का हो हर्षल? नाही येत पैसे तर कशाला तिथं बसायला पाहिजे?
ती त्याला काय पाहिजे. आणि मग ही हा जेव्हा हर्षदला कळलं, मारामारी चालू झाली त्यांची.
हा.
मी योगायोगाने ती कर्जातून तिथं आलो म्हणून नाही सोडलं. आता दोन महिने सवलत मागितली. आता एवढी रक्कम ते दोन दिवसात कुठून आणणार तीस हजार?
झालं ना आता सत्यानाश. आणि तुम्हाला सांगू का, तो सावकार कसला आहे ते मला माहिती आहे. आता तुमचा चांगला मित्र आहे, तुम्ही त्या- तुमचं त्यांच्याशी उठणं बसणं आहे म्हणून मी काही बोलली नाही.
काय झालं?
रागवू नका. आता नाही का चार महिन्यापूर्वी आपले पण पैसे राहिले होते ना,
हा.
तेव्हा त्यानं मला वाटेत धरलं होतं.
फड सांभाळ तुऱ्याला आला, फड सांभाळ तुऱ्याला आला, तुझ्या उसाला लागल कोला ग. काय चाललंय वहिनी साहेब? हा
काय नाही, शेतात जरा ते कांदा पात आणायला गेली होती.
असं वय, लय राबता बर का तुम्ही.
हा.
नाही कधी कधी तुमचं कष्ट बघून आहे ना मलाच दया येते बर का.
का हो?
अहो आता एवढं राबताय तुम्ही, हा एवढी मेहनत करताय, कसं आहे तुम्हाला आहे ना माझ्यासारखाच नवरा पाहिजे होता बघा.
हो.
अहो म्हणजे तसं नाही, एवढं कष्ट करताय तुम्ही, त्या कष्टाचं चीज झालं असतं. अहो पैसा पाणी जवळ आहे आपल्या, राणीसारखी ठेवली असते तुम्हाला.
अहो, काय बोलताय तुम्ही सावकार?
या बघा आता आम्ही मनाने नाही बोलत बरं का, त्याचं झालंय काय माहितीये का, तुमचा नवरा आहे थोडा आपला कमीच माझ्यापेक्षा पैशानी, आणि त्यात त्याच्याकडे माझी राहिली थोडीफार उधारी. बरोबर दिसतंय का इतके दिवस ठेवून?
अहो तसं सांगा की उधारी राहिली असेल म्हणून, तुम्ही उगाच अं, वेगळं कशाला काय बोलताय?
आता डायरेक्ट सांगायला तुमचं मन दुखून आम्हाला वाईट वाटन हो.
हे बघा, असेल ना उधारी तर ते देतील तुम्हाला वापस, तुम्ही नका काळजी करू.
आ, लगेच काय आम्ही माग नाही लागलो, कसं आपले जवळचे संबंध आहेत.
म्हणूनच मी काही बोलत नाहीये तुम्हाला.
हा नाही कसं आहे, शब्दानी माणूस दुखवतो, त्याच्यामुळे म्हणलं कसं बोलावं तुम्हाला तरी, पण दया आली तुमच्यावर थोडीफार क्यू वाटली आपल्याला.
हे बघा, तुमचं असं बोलणं मला बरोबर वाटत नाही.
आता काय त्यात एवढं, हा मनाला लागण असं तर काय बोललोच नाही, आम्ही मनत जपणारी माणसं आहे.
हम्म. बघतेच आहे मी.
हा नाही पण काय अडचण असेल तर सांगत जाऊ बरं का आम्हाला, आम्ही आहे तुमच्यासाठी कधी बी अवेलेबल आहे.
ब- पण हो बोलताय ना तेवढं बस झालं. तुम्हाला काय वाटलं? हा, तुम्ही त्यांचे चांगले मित्र आहे ना म्हणून मी शांततेत बोलत होती, पण तुमचं चाललंय मला तुमच्यासारखी बायको हवी होती ना, अं, काही गरज लागली तर बोला. हे चांगलं आहे का असं बोलणं?
हे असं आहे तुमचं. अहो मदतीचा चार शब्द बोलण्यासाठी तर थांबलोय मी, मदत करायचा हेतू आहे, कळलं का?
तुमचं काही असेल ना ते त्यांना जाऊन बोला ना, तिकडे भेटा, माझ्याशी काही नको असं.
हे बघा आम्ही तुम्हाला जवळ करतोय आणि तुम्ही आम्हाला असं लांब रेटताय, हे चांगले आहे का?
अहो माणसाने जवळीक वाढवावा, फायद्यात राहता तुम्ही बी, थोडं ऐकत जा माझं.
शेवटचं बोलतीये, जेवढं बोललात तेवढं खूप झालं. आता तुम्हाला काही गरज असेल तर तुम्ही त्यांना जाऊन भेटा आणि राहिलेले पैसे घ्या. माझ्याशी नको एवढं काही तुमचं.
अहो त्यांना तर रोजच भेटणं होतं आमचं, <laughs> कधीतरी आपलं भेटणं झालं पाहिजे ना. म्हणजे आता भेटलोय तसं हो.
हो, तुम्हाला मी बाकीच्या बायकांसारखी वाटली का हो? लग्न झालंय माझं, तुम्ही काय बोलताय हे तरी कळतं का तुम्हाला?
अहो, त्याला काय, आम्ही तरी कुठं अजून बिन लग्नाची, आमची बी लग्न झाल्यात.
हा राहू द्या आता, खूप झालं.
हा
आणि जास्त काही केलं ना तर आताच सांगत फिरेल मी गावात.
हे बघा, हे असं आहे तुमचं, आमचा जीव तुमच्याकडे आणि तुमचा जीव भलतीकडे.
हा, आमचा जीव आम्हाला कुठं लावायचा आहे ना ते आम्हाला चांगलं कळतं, तुम्ही नका सांगू. आणि हे बघा, मी परत सांगते, जो काही व्यवहार केलाय ना तो माझ्या नवऱ्याने केलाय तुमच्यासोबत, त्यात मला काही मध्ये आणू नका. जे काय असेल ते त्यांना जाऊन भेटा आणि तुमचं काय ते सॉल्व्ह करून घ्या.
हे बघा,
आलाय माणूस.
तुम्हाला राग आला का? राग आला असेल तर तोंडात मारा एखादी आमच्या, चालेल ना मला.
हम्म, तुम्ही समजता तसे नाही, नाही तर दिली असती दोन.
हा
आता बस झालं, गपगुमान माग फिरा आणि मा वाटेत आ- यायचं नाही परत. काय
आम्ही माग फिरायसाठी नाही आलेलो.
आहेच का अजून? थांबा, सांगितलंच पाहिजे आता गावात.
कुठं जाता तुम्ही बी? हा गावात काय झाले काय कळा ना आपल्याला. हे पाखरू बी आपल्या हाताला लागाना, काहीतरी करायला पाहिजे. नको इकडच जाऊ आपले.
तुम्हाला सांगायचं ना, त्याचा ना आपला काय बांधायला बांध नाही, तिथंच बघितलं असता मग.
अहो माहिती आहे, पण आता तुम्ही रोज भेटता बसता सोबत, मग कसं सांगायचं तुम्हाला? त्याच्यानंतर नाही याला आडवा, पण वृत्ती कळली की त्याची कशी आहे ती.
अरे बापरे,
आता तो बिचारा हर्षद कुठून एवढे पैसे आणायचा? एक तर त्याचं चुकलं, पैसे नाही तरी खेळायला बसतो मोठ्या मोठ्या माणसांसोबत. आता बायकोवर गेली गोष्ट, कसं करणार आहे आता? आणि तुम्हाला सांगते, हा नादच चुकीचा आहे हो. कशाला ते जुगार बिगार खेळायचं? हा
आज तो त्याच्या बायकोपर्यंत गेलता, पण चार महिन्यापूर्वी माझ्या बायको बशाला कशाला पाहिजे मला तो सावकार ती जुगार.
आता
मीच नाही जाणार आहे उद्यापासून त्याच्याकडं.
नकाच जाऊ, मला तर चुकीचंच वाटतं. आहेत पैसे म्हणून काय झालं घरी? हा, आपण व्यवसाय करतोय, शेती करतोय, एवढं कष्ट करतोय आणि पैसा जमवतोय, आपल्या घरी लागत नाही? हा, आणि असेल जास्त पैसा ना तर अजून एखादी दुसरा व्यवसाय टाका, कोणाला तरी मदत करा.
प्र प्रगतीचं लक्षणच नाही ते मला बी कळ कळायला लागलं. आणि ह्याच्यात पडलं ना गरीबाचं तर गरीब एखादा येऊन बसायचं आणि त्याचे हाल बघितलेत मी आज.
मग
आता हर्षाची ती स्थिती, त्यालाच एखादा व्यवसाय टाकून दिला तर दोन रुपये तो सांभाळू लागल.
मग बरं झालं आज तरी समजलं तुम्हाला, तुमच्या डोळ्यासमोर सगळा प्रकार घडला म्हणून. आणि आता सांगते, परत त्या सावकाराकडे जायचं नाही आणि त्या जुगार सारख्या गोष्टी परत करायच्याच नाही. बघताय ना, घरची प्रगती तर होतच नाही, आलेला पैसा कसा जातो ते बी कळत नाही.
कितीकच व्यवसाय आहेत, वॉटर प्लांट टाकू शकतो, काही पण टाकू शकतोय. त्याला आज त्या हर्षदला पण मदत झाली असती.
चला जाऊ द्या.
तो बिचारा कामाधंदे वाचून इकडे तिकडे मरमर मरतोय ना, आपल्याकडे व्यवसाय टाकला तर आज असे कित्येक लोक येतात.
त्याला समजावा नीट, ते पैसे त्याला थोडीशी मदत करा आणि दोघे बी परत जायचं नाही त्या सावकाराकडे. काय?
छान बरं, ते आता एवढं रा- झालं, एवढंच राहू दे.
हा घेऊन या.
मी मशीन घेऊन येतो.